त्रिदल आजी माजी सैनिक संघ व शिवनेरी अकॅडमी जामखेड यांच्या वतीने एकोणीसशे एकाहत्तर भारत पाकिस्तान युद्धाचा स्वर्णिम विजय दिवसानिमित्ताने शहीद झालेल्या वीर बहादूर जवानांना आदरांजली अर्पण करण्याचा व एकोणीसशे एकाहत्तर युद्धामध्ये सहभागी झालेल्या वीर बहादूर सैनिकांचा सन्मान सोहळा न्यायाधीश रजनीकांत जगताप यांच्या हस्ते करण्यात आला. जामखेड पंचक्रोशीतील व कर्जत, आष्टी, पाटोदा तालुक्यातील आजी माजी सैनिकांची उपस्थिती शिवनेरी अकॅडमी येथे अध्यक्षांसह मोठ्या संख्येने होती. शहीदों की चिताओं पर लगेंगे हर बरस मेले, वतन पर मरने वाले यही बाकी निशा होंगे. या शहीद वीर जवानांच्या शब्दसुमनाने सूत्रसंचालनाची सुरुवात संघाचे सचिव शहाजी ढेपे यांनी केली, तर कार्यक्रमाची प्रस्तावना संघाचे उपाध्यक्ष कांतीलाल कवादे व कार्यक्रमाचे आभार संघाचे अध्यक्ष कॅप्टन लक्ष्मण भोरे यांनी मानले. विजय दिवसाची सुरुवात शहीद जवानांना दोन मिनिट मौन धारण करून न्यायाधीश जगताप यांनी शहीद जवानांच्या प्रतिमेला रीत चढून आदरांजली अर्पण करण्यात आली. यावेळी नगर परिषदेचे मुख्याधिकारी अजय साळवे, ॲडव्होकेट नागरगोजे, त्रिदल सैनिक सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष भाऊसाहेब रानमाळ, पाटोदा तालुका अध्यक्ष शिवाजी पवार, आष्टी तालुका संघटक अब्बास शेख, जामखेड तालुका अध्यक्ष कॅप्टन लक्ष्मण भोरे व शहीद पत्नी रोहिणी जगताप व इतर सर्व सदस्यांनी आज आदरांजली अर्पण करून शहीदांना मानवंदना देण्यात आली. यावेळी ज्यांनी एकोणीसशे एकाहत्तर युद्धामध्ये सहभाग झालेले कुंडलिक आढाळे, बळीराम ढाळे, पाटोदा तालुक्याचे साहेबराव बांगर यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी मुस्तफा शेख यांची कार्याध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांना नियुक्तीपत्रक देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी त्रिदल सैनिक संघाचे अध्यक्ष कॅप्टन लक्ष्मण भोरे, सचिव शहाजी ढेपे, उपाध्यक्ष कांतीलाल कवादे, सल्लागार सुग्रीव अडाळे, अरविंद जाधव, सहसचिव शांतीलाल जायभाय, संचालक हरिभाऊ कदम, रामचंद्र वाळुंजकर, अमोल राऊत, रमजान शेख, रवींद्र शेळके, सूर्यकांत खर्डे, काशीनाथ शिंदे, अशोक चव्हाण, दत्तात्रय डिसले, संतोष जगदाळे, बबन नाईक, नंदकुमार नागवडे, जयसिंग तुपेरे, नानासाहेब कारले, अंजुम शेख, सुदेश दुगम, गणेश कदम, शहादेव पवार, पोपट सांगळे, विठ्ठल लेकुरवाळे, रामेश्वर यादव, भाऊसाहेब खैरे, पोपट कोरडे, भाऊसाहेब आगवन खेडकर, सतीश ढवळे, शिवनेरी अकॅडमीचे विद्यार्थी आदींसह सैनिकांची उपस्थिती होती.
एकोणीसशे एकाहत्तर वाढदिवस, स्वर्णिम वाढदिवसाचा आज आपण त्रिदल आजी माजी सैनिक संघ जामखेड, आष्टी, पाटोदा तसेच शिवनेरी अकॅडमीच्या वतीने साजरा करण्यात आला. अशा या कार्यक्रमानिमित्त मुख्य अतिथी न्यायाधीश रजनीकांत जगताप साहेब तसेच अ, सर्व जामखेड पंचक्रोशीतील आलेल्या सर्व त्रिदल आजी माजी सैनिक संघ जामखेड बहादूर सैनिक तसेच वीरनारी अ, शहीद पत्नी रोहिणी जगताप मॅडम यांची यांचेही या कार्यक्रमाला अ, येऊन शोभा वाढवली. त्याबद्दल या स्वर्णिम विजय दिवसानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
आज सोळा डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तरच्या लढाईचा स्वर्णिम विजय दिवस, त्या बहादूर शूरवीरांना आपण नमन करूया ज्यांनी आजच्या दिवशी आपल्या प्राणाची बाजी लावून या लढाईमध्ये आपल्या देशासाठी प्राण अर्पण केले. त्या शूरवीर वीरांना मान वंदना देण्यासाठी आपण आज जामखेड पंचक्रोशीतील सर्व बहादूर आजी माजी सैनिक, त्याचप्रमाणे पाश आष्टी, पाटोदा, कर्जत ते जिल्हाध्यक्ष, त्याचप्रमाणे आपल्या एकाहत्तरच्या लढाईमध्ये भाग घेतलेले बांगरांना, त्याचप्रमाणे कुंडलिक आढाळे साहेब, त्याचप्रमाणे बळीराम ढाळे साहेब आणि वीर पत्नी रोहिणी जगताप या सर्वांनी राहून ही शोभा वाढवली. या कार्यक्रमासाठी वेळात वेळ काढून आपल्या जामखेड न्यायालयाचे न्याय न्यायाधीश रजनीकांत जगताप साहेब यांनी, त्याचप्रमाणे आपले नगर परिषदचे शिवसाहेब साळवे साहेब सर्वांनी हजेरी लावून याची शोभा वाढवली. आजच्या या दिनी मी त्या बहादूर वीरांना नमन करून सर्वांच्या वतीने असे दिवस नक्कीच आपण साजरे केले पाहिजेत.
आज आपण एकोणीसशे एकाहत्तरचा सुवर्ण विजय दिवस साजरा करत आहोत. गेल्या काही दिवसापूर्वी मी कुटुंबासोबत घरामध्ये हॉटस्टारवर Bhuj the pride of India नावाचा एक चित्रपट पाहिला होता. स्क्वॉड्रन लीडर विजय कर्णिक यांनी नाईन्टीन सेव्हन्टी वन वॉरच्या अगोदर जो काही अटॅक, माझ्या अगोदर पण सन्माननीय पदाधिकाऱ्यांनी याच्याबद्दल उल्लेख केलेला आहे की ऑपरेशन चंगेज खान नावाने जे काही पाकिस्तानने ऑपरेशन सुरू केलं होतं, त्यातली जी त्यांची वॉर स्ट्रॅटेजी होती, त्या वॉर स्ट्रॅटेजीतला एक भाग असा होता की भुज जो एअरबेस आहे भारताचा, तो भुज एअरबेस नष्ट करायचा आणि भारताची रसद बंद करायची, जेणेकरून भारतावर अटॅक करणं सोपं जाईल. परंतु तत्कालीन स्क्वॉड्रन लीडर विजय कर्णिक यांनी ज्या पद्धतीने आणि तिथल्या रहिवाशांनी ज्या पद्धतीने पुन्हा एकदा ती नष्ट केलेली धावपट्टी पुन्हा एकदा बांधून जो काही पराक्रम दाखवला, त्याच्यामुळे पाकिस्तानचे जे काही इरादे होते ते इरादे पाकिस्तानना सक्सेसफुल करता आले नाही. भारताचा इतिहास जर पाहिला, युद्धांचा जर इतिहास पाहिला, तर निर्विवादपणे जिंकलेलं जर कोणतं युद्ध असेल तर ते नाईन्टीन सेव्हन्टी वॉर आहे, की जो जो सामना जो सामना अनिर्णित राहिलेला नाही आणि केवळ आणि केवळ भारताचा विजय झालेला आहे आणि तो देखील तेरा दिवसामध्ये भारताचे भारतीय सैन्याचा तो जो विजय झालेला आहे.
आज खरोखरच हा माझा भाग्याचा दिवस मी समजतो, कारण मला आज हा एवढ्या मोठ्या चांगल्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहण्याची आपण सर्वांनी मला संधी दिली.
आत्ताच आपल्याला माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलेलं आहे की एकोणीसशे एकाहत्तरमध्ये जे युद्ध झालं त्याची सुरुवात तीन डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तर या दिवशी झाली. पाकिस्तानी युद्धाची सुरुवात केली आणि भारताने त्या युद्धाचा शेवट केला. सोळा डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तर या दिवशी भारताने हा विजय खेचून आणलेला आहे. त्यामध्ये भारताने जो पराक्रम गाजवला, आपल्या सैनिकांनी पराक्रम गाजवला, त्यातून हा विजय आपल्याला खेचून घेता आला पाकिस्तानकडून. त्यामध्ये साधारणतः जवळपास आपले चार हजार सैनिक त्या ठिकाणी शहीद झाले, परंतु भा पाकिस्तानचे नव्वद हजार किंवा त्र्याण्णव हजाराच्या आसपास जे सै सैनिक किंवा नागरिक जे होते ते आपल्याला शरण आले आणि त्यांचे जे युद्धाचे प्रमुख होते बा पाकिस्तानचे, त्यांनी आपल्याला लेखी स्वरूपात त्यांची शरणागती आपल्यासमोर मांडली आणि त्यानंतर भारताचा विजय हा त्या ठिकाणी साजरा झालेला आहे. त्या अनुषंगाने आपण आजचा हा दिवस विजय सुवर्ण विजय दिवस म्हणून साजरा करत आहोत. तसेच मी अकॅडमीच्या बाबतीतही ऐकलेलं आहे, अकॅडमी हे असेच चांगल्या प्रकारचे उपक्रम प्रत्येक वेळी घेत असते. त्या अनुषंगाने आपल्या जामखेड शहरामध्ये आणि हे शिवनेरी अकॅडमी जे आहे त्या शिवनेरी अकॅडमीमध्ये जे काही आपले भावी सैनिक आहेत त्यांना घडविण्याचे हे उत्तम कार्य हे शिवनेरी अकॅडमी करते, त्याबद्दल मी त्यांचेही मनस्वी अभिनंदन करतो. खरोखरच सैन्यामध्ये सेवा करणे हे इतकी चांगली सेवा आहे की याच्या एवढी दुसरी कुठलीही चांगली सेवा असू शकत नाही, असं माझं स्वतःचं वैयक्तिक मत आहे. आणि अशी ही तुम्ही सर्वांनी आपल्या वेगवेगळ्या कालखंडामध्ये भारतीय भारता भारत देशासाठी आपली सेवा दिलेली आहे, त्याबद्दल मी आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
Rashtra Sahyadri News प्रतिनिधी समीर शेख, जामखेड.